तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज असा बुधवार आणि आज आम्ही मासे नाही तर आज आम्ही मटण आणला तर पण काही ना नांदगावसून आणि मटण एकदम असा क्लीन आहे.
हाडकं आधी नाही.
आणि बघू बसलो बोको.
एक बोको गेलो.
तर हे मटण पहिला चांगला स्वच्छ करून घेऊया, कापून बिपून. तसा स्वच्छच आहे पण धुवून बिवून घेऊ पाहिजे ना.
हा असं.
ते चांगले फोडी असे क्लीन एकदम. ते आता कापून घेतात आई या. तर आज तुमका मालवणी मटण बघू मिळतला.
नेटवर्क नाही, नेटवर्क काय नेटवर्क म्हणतात का?
नेटवर्क नेटवर्क हे बघा.
130 रुपये अर्धा किलो.
माका बकरे आंबोनच घेऊन इला इला वाटतं इथून पण आणलेला.
काय ह्यो काय ताई गांजो?
अजून पण कोपीस कोपीस काळीच
ह्या गळ्यात मारतात ते.
नाही तर कोपीस.
या बघा, या मटणा ना त्याच्यात त्यांनी हडका जास्त दिला नाही, म्हणजे चांगला दिला ना. हडका दिला नाही ना की वजन सगळा वाढता. हडका दिलाय ना तर वजन वाढता. मग कोंबड्याचा हडकावाला घ्यायचा आणि बकऱ्याचा मासावाला घ्यायचा, कारण त्याला महाग असता. आणि आता थोड्याच वेळात पाऊस पण पडूक लागतलो. काय आहे केस सगळे. तर या बघा मटणासाठी वाटप पण काढता. तर या सुका खोबरा किसून ठेवला, एवढा काय आपल्याला लागणार नाही पण आपण काढून ठेवूया. बहीण काम करता म्हणून बहिणी केळा भरूया आणि काम करून घेऊया. केळा खा आणि काम कर. म्हणजे गोवाक एखादी नळी द्यावा रे.
तुझो गोवा कसा आमका एखादी नळी दे.
म्हणजे म्हणना काय तुमचा, म्हणजे गो सगळे नळये बिये खाता.
हा. बाजू करीत आमका हकड तकड ना नळीत सगळे घेऊन बसा.
मटण एकदा झाला की टोप एका साईडीक, माझो गो एका साईडीक आणि ही एका साईडीक चांगला ताई एकदम स्वच्छ असा धुवून घेतल्यान आणि फोडणीक घालताना दाखवीन.
करणारी आणि
आता तर कुकरला लावून घेणार आधी, कारण मटण शिजूक वेळ लागता. हे मांजरा भाऊ गेली आहेत बघ कशी. हे बघ ताई, मांजरा बघ कशी बघतो या बाईला जवळ. तुझ्या रल्लो केला नाही असतो दोघांनी मिळून. या मांजूराची मम्मी ना या या मांजूर खायनं कोणीतरी ह्याकडे आणून सोडलेल्यान हयच राहुला. ताई हे बघ पाऊस येता, आम्ही तुका सांगलेलं आहे ना 10 ते 2 पर्यंत पाऊस नव्हतो, पण आता बघा म्हणजे ते आपल्याला दाखवतात ना वेदर काय रे म्हणतात दा, गुगलवर क्लायमेट दाखवतात ना, त्याच्यावर दिसलेला की 10 ते 2 पाऊस नाही हा. पण आता जशी जशी दुपार होता ना, पाऊस भरूक लागलो. आमचे कपडे सुकतोत. मांजूर बघ काय करता. तर आंब्यामुळे आमचे काही एवढे व्हिडिओ येत नव्हते, पण आता आंबे संपले तर व्हिडिओ तुमका रोजचे बघूक मिळतले होते. आता आम्ही खंय माहिती आहे, शिरगाव गाव. शिरगाव म्हणजे माझा माहेर.
जे नवीन आले असेल त्यांना माहिती.
जे नवीन इले असतील ना चॅनलवर, त्यांका माहिती नसत त्यांका सांगतोय. कुकरमध्ये आपण मटण या उकडून घेऊया. ते तेल घातले ना आणि खडे गरम मसाले असत.
जास्त होत नाही मग.
नाही, तेवढा हवयाच. आणि पाऊस पण मस्त गार असं पडूक लागलो हा बाहेर. तू यासाठी घे.
माका जरा जमून दे व्यवस्थित. माका पण जमून. टाकून ते नंतर काय टाकते ते नाही.
तेल मस्तपैकी गरम झाला आणि आता आपण खडे गरम मसाले टाकला आणि आता ही आलं लसूणची पेस्ट आहे ना, ती पण तेलात घातलेली आहे. आता चांगला परतून घेऊन मटण टाकला, थोडासा पाणी टाकायचा आणि कुकरला लावायचा. तर हे बघा, मस्तपैकी असं पाऊस पडाक लागलो हा बाहेर. आज हा मे महिन्याची 21 तारीख आणि पाऊस बघू शकतास तुम्ही आपल्या गावात किती लागता तो. हवामान खात्यानं सांगितलं ना, 20, 21, 22 असो 2 ते 3 दिवस पाऊस लागणार असा आणि त्याप्रमाणे पाऊस लागता. आणि मी बघा खाकशी विचारून माझ्या घराकडनं ही दालचिनीची पानं आणलंय, तर हीच मटणासाठी काढूया. आणि एक मस्त ताजी असल्यामुळे ना मस्त स्मेल येता. हे बघा, दोन बस धुती.
धुलं ना.
तशी नाही, धुची गरज नाही, पावसातच होती.
मोठा होता ना म्हणून.
नाही, एवढा काय नाही, ते काय लागतं आता. तू काय कर माहिती आहे, मटण घाल आता. आई तो का गो, पाण्याचा स्मेल बघा इलो तो नाही. संकेत याच जागात आलो.
हे बघा मटण आता आपण सगळा याच्यात काय कुकरमध्ये सगळा मटण आपण घातला आणि चांगला परतून घेऊया आणि पाणी टाकूया आणि शिट्टे काढूया 3-4.
टाकलं.
चला बघा मटण उकडलेला कसा दिसता आता बघा, मस्त उकडला आता. आणि आता आपण फोडणीक देऊया.
तेल थोडा टाकतोय, पहिला टाकलेला म्हणून. थांब थांब, आता नाही येऊ शकत. बस ना, हिला हिला थांब.
मालवणी मसाल्यात आम्ही पहिल्यांदाच मटण करता आहोत, पहिल्यांदाच. बघूया कसा होता.
घरचं.
जास्त लागतो ना, 3 कमी होते असं वाटतं मला. आधीच टाकू नको,
हो.
नंतर तिखा व्हायचं.
नाही पण वय ऐकलं नंतर झालं तरी.
संकेतला माहितीच नाही काय आता.
ताच सांगतोय. नाही, खरोखर पोट भरत.
चाटून चाटून
नाही.
कलर बघा तुम्ही कसं इला. पाहुणे इले बाहेर म्हणून मी हळूहळू बोलतोय, माहिती नाही पाहुणे शूटिंग चालू आहे. मी हळूहळू बोलतोय म्हणून. ह्याचं काय मटण शिजला आता फक्त
आता कुकर लावून घेतोय आणि
वाटप टाकला की काम झालं.
थांब.
मटण हे बघा मस्त शिजला. तर नंतर आपण याच्यात वाटण घालूया. वाटण वाटून घेताय दाखव. म्हणजे हा काय
आणखी थोडा घालू काय कमी.
आपला मटण मस्त तयार झाला बकऱ्याचा. आणि
27 तारीख.
आता या चव घेताना दाखवीन मी कसं झालं आता.
गोवा केवढ्या म्हणून गोवान दोन ताटा जेवलो.
नाही ना.
हा.
बघ वैत सांगू होतं ना, माझ्या गोवाक हडका ठेवा काय तर.
नाही नाही, एक नाही तरी ठेवा.
वैत बघ काय केलं ना, आमका आमच्या ताटात बनवली काय.
<laughs> नळी ते दातच लावेन त्यांनी.
नाही ना, आमचा ताट बघ.
खरा खरा. ही बो, हिना पण मोठी नळी घेतल्या ना.
मला बाबा नळी आवडते.
हे नुसतं देवावर पाणी ओतू नको.
मटण कसं झाला?
होणार आहे चेक.
मटण कसं झाला?
एक नंबर.
हात बघ बाजूला.
मग अशी जी तुम्ही टाटा भरपूर बघितला असते, आपल्याकडे पाहुणे इल्ले आणि आता आम्ही जेवताव.
पाहुणे पण खुश होऊन गेले, आम्ही पण खुश होत आहोत.
मी पण.